कोणतं? हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? अंधार पडतो आहे, मी दिसत नाही आहे. 2 मिनिटं. चला दुपारी जेवायला गरम गरम भाजी भाकरी. घरी आली आहे कामावून आताच. आता स्वयंपाक घरचा. खाय ना. खायला नाही तर खायला येते. हदग्याची भाजी. बघा माझं छोटंसं घर. शेटरची रूम आहे. पहिले किराणा दुकान होती. छोटीशीच रूम आहे माझी, छोटीशीच. मी स्वयंपाक करते. कामावून घरी आले. हाय अनुष्का. अनुष्का शाळेत गेली होती का?
मी बनवत आहे हादग्याची भाजी. येतीस का खायला अनुष्का? अनुष्का ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. ती आली आहे, लाईव्हला आली आहे. अनुष्का, बोलतीस का? <laughs> तिकडे लाईव्ह मध्ये मी फोन नाही उचलत. नंतर कर मला फोन, मी आता बिझी आहे. आता मी आत्ताच कामावून आली, भूक लागली आहे, तर पहिले मी स्वयंपाक बनवते. हादग्याची भाजी आहे आणि फ्लावर आहे, तुझ्या आवडीची फ्लावर आहे. हे बघ.
मिक्स मिक्स करते का?
नाही ग बाई, वेगवेगळं. सॉरी अनुष्का, मी फोन नाही उचलू शकत. जिरा जिरा हादग्याच्या भाजीसाठी घेतलाय लसूण, मीठ, मिरची, जिरं. आता फिरवते. मिक्सरवरच तुम्हाला बसवलेलं आहे, जास्त आवाज येईल. 2च मिनिटं. लाईव्ह चालू आहे. आदिती काय करत आहे? ती पार्सल उघडून बघतीये. <laughs> अनुष्का थांब ग, फोन नको करू, स्टॉप होतं. थोड्या वेळाने करते मी तुला फोन. लाईव्हवर दिसल्यावर मावशीचं ध्यान आलं का? आधी नव्हतं का ध्यान? अहो मावशी, तेलच नाही ना हो. तुपातल्या भाज्या काय गोड गोड लागत आहे का? आण ना पाहिजे. Please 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 please. भाजी टाकायला गेले पण भाजीला तेलच नाही, तेलच संपलं आहे. तर आधी ती पटकन जाऊन एक तेल बॅग घेऊन ये.
माझा फोन कुठे आहे? फोनमध्ये 200 रुपये फोनच्या कवरमध्ये पैसे ठेवलेले आहे, तेवढे काढून देते मी. 200 रुपये फोनच्या कवरमध्ये होते. ती तेल बॅग घेऊन ये. हे घे. आता हे खाल्ल्यावर भाजी पोळी काय खाणारच बेटा तू?
200 ग्राम.
हे काय आहे? अनुष्का, हे बघ, आईस्क्रीम, थंडी थंडी आईस्क्रीम. छोट्या छोट्या भाकरी बनवल्या आहे माझ्या मुलींनी आज. मी नाही बनवल्या, माझ्या मुलींनी बनवल्या.
मम्मी, नको नको, कडक झाली किती.
त्यांना काय समजणार आहे आदिती, कडक आहे का नरम आहे? तशा नरमच आहे. थोड्या जाळवल्या, थोड्याशा जाळून पण ठेवल्या.
जळली बी एक.
नकाशा कोणी करू शकतो का? अनुष्का, तुला येतात का ग अशा भाकरी? बघ बरं कशा केल्या. भाजल्या छान आहे, पातळ पातळ आहे, त्यामुळे थोड्याशा कडक झाल्या आहे. अबे जाय ना, पळून नाही चाललं ना ते कुठं.
संपलं.
येऊ सगळं त्याच्यामध्ये खोकं भलचट. Chess Anushka, chess. <laughs> हे मी नाही आणलंय ग. थंड थंड, थंडीत थंड. तू इंग्लिश मधून मेसेज केलाय अनुष्का, तुला माहिती आहे ना मला वाचता येत नाही. गोबी उकडली, गोबी काढून घेते.
पडू नको. भाज्या होऊस तर थोडंसं <clears throat> पोटाला आधार राहील. भूक लागली आहे, भूक. हसू नको अनुष्का, हसू नको. सकू कुठे आहे? सकू आमची, सकू कुठे बाई आहे? सकुबाई,
आमची सखूबाई, सखूबाई.
सकुबाई, सकुबाई, सकुबाई शाळेत गेल्या आहे का? असं म्हणतात स्वयंपाक करता करता खाऊ नाही, पिऊ नाही, पण भूक लागली कंट्रोल होत नाही. आज लवकर येणार होते, पण आज उशीरच झाला, कारण आज एका कामावरती त्या ताई खूप परेशान करताय, येतच नाही. मला जे पाहिजे ते पटकन सापडत नाही. माझ्या मुलीने आवरला आहे आज किचन वाट्यावरचा पसारा. ती तिखट होतं, तिखट. गोबीची भाजी.
ठसका झाला. थोडंसं तेल होतं तर एक भाजी झाली एक थोड्याशा तेलात. आदिती कधी येते का बॅग घेऊन? किती वेळची गेली दुकानात. हादग्याची फुलं कधी खायला असं होतंय मला. हदगा हदगा. अनुष्का, इंग्लिश मेसेज करू नको, मला इंग्लिश वाचता येत नाही. मी आता फोन उचलू शकत नाही. थोड्या वेळाने फोन करते. जेवण झालं की मग फोन लावते. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम.
करते हैं प्यार हम एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम. आणलंस का? किती वेळ लावलास येण्यास? भूक भूक चिल्ला रही हूँ मैं कब से. चला, तुझी भाजी झाली आहे. 2 मिनिटात उकळ की तू घेऊ शकतेस. मी आता कोणाचाच कॉल उचलणार नाही आहे. तेल खूप महाग झालं आहे. 150 रुपयाला पाकिट. तू दिख रही है उसमें. याला नंतर पिठामध्ये मळून घेऊ त्यातला. ठसकाच करून टाकते आता, कारण वाळेल मिरची होती भाजीसाठी, हिरवी मिरची संपली. भाजीवाला पण जेव्हा पाहिजे तेव्हा येत नाही. मस्तपैकी हादग्याची फुलं.
मम्मी.
हा.
सांगू?
हा.
सांगू?
हा, मी पिलं. श्री शिवाय नमः.
भाजी भाजी भाजी, इकडे एक भाजी, इकडे एक भाजी. संध्याकाळचा स्वयंपाक पण तयार आहे. आता वाजलेले आहे 1:30. आता जायचं आहे जेवण करून थोडा आराम झाला की कामाला. तिथून आला की प्रतीक्षा. भाजी आली, भाजी आली, भाजी आली. काय ऐ ऐ करते का? मला काही नाव गाव आहे का नाही? नुसतं ऐ ऐ.
झालं का?
जीव चाललाय काय? घे टाटा घेतो पर्यंत. माझी पण भाजी झालीच आहे आता. 2-5 मिनिटात भाकरीची भाजी.
टीव्ही चालू कर.
<laughs>
हमारा वरण की रेसिपी शेअर करो.
दाल चावल की रेसिपी. ओके. अगं बाई गं. चला आता बाय. अनुष्का फोर. श्री शिवाय नमस्तुभ्यं सगळ्यांना. Bye bye.
एक तिचे
लगेच नसते सांगत, थांब थोडस.
मला आवडलं.